तर satejpatil यांच्या आरोपांना आता shrikantshinde यांनी प्रत्युत्तर दिल्याचं पाहायला मिळत आहे. तर सगळ्या आरोपांकडे गंभीरपणे पाहण्याची गरज नाही, निवडणुका असल्यानं आरोप प्रत्यारोप होणारच. काँग्रेस मुख्यमंत्र्यांच्या विरोधात निवडणूक आयोगाकडे तक्रार करणार असल्याचं satejpatil यांनी म्हटलेलं होतं आणि मुख्यमंत्री राहिलेल्या हॉटेलमध्ये रात्री उशिरा जिल्ह्यातील वरिष्ठ अधिकारी भेटले असंही satejpatil यांनी म्हटलेलं होतं आणि त्यालाच आता shrikantshinde यांनी प्रत्युत्तर दिल्याचं पाहायला मिळत आहे.
shrikantshinde सुद्धा आज धैर्यशील माने यांच्या प्रचारार्थ हातकणंगले लोकसभा मतदारसंघामध्ये कशा पद्धतीने इथला उत्साह लोकांचा वाढतोय, काय नेमकं लोकांच्या मध्ये काय?
आज तीन ठिकाणी जे आहे धैर्यशील मानेजी जे महायुतीचे उमेदवार आहेत आणि दुसऱ्यांदा जे आहे लोकसभेच्या निवडणुकीच्या रिंगणामध्ये आहे. तिन्ही मला वाटतं ही तिसरी सभा आहे. इथे सभा संपल्यानंतर पण लोकांची गर्दी जी आहे ती अजून ओसरलेली नाही आहे. सगळीकडे उत्साह चांगला आहे आणि धैर्यशील मानेजींनी जे 5 वर्षामध्ये काम केले, मोठ्या प्रमाणामध्ये निधी जो या मतदारसंघासाठी आलेला आहे. मला वाटतं 8,200 कोटी रुपये जो आहे हा निधी केंद्र सरकार आणि राज्य सरकारच्या माध्यमाने धैर्यशील मानेंनी आणले. या राज्य सरकारकडून मोठ्या प्रमाणामध्ये प्रत्येक गावामध्ये वेगवेगळ्या योजनांच्या अंतर्गत जो आहे हा निधी इथे पोहोचलेला आहे. ही सगळी लोकं जी आहेत ही धैर्यशील मानेंजींबरोबर जे आहे हे खंबीरपणे उभे आहेत आणि मोठ्या मताधिक्याने जे आहे हे धैर्यशील मानेजी यांना निवडून देते लोकं.
तर मुख्यमंत्री स्वतः या मतदारसंघामध्ये लक्ष घालून आहेत, कारण गेल्या अनेक दिवसांपासून ते कोल्हापूरमध्ये विशेषतः हातकणंगलेमध्ये दौरे करताना पाहायला मिळतात. काल सभा देखील त्यांच्या आज झाल्याचं पाहायला मिळालं 3 ठिकाणी. याकडे कशा पद्धतीने पाहताय आणि काय नेमका विश्वास या सगळ्याच दौऱ्यातून तुम्ही?
बघा, शिंदे साहेब आज मुख्यमंत्री जरी असले तरी ते नेहमी म्हणतात की मी माझ्यातला जो कार्यकर्ता आहे हा कार्यकर्ता जो आहे जिवंत ठेवलेला आहे. म्हणून धैर्यशील माने असतील किंवा कोल्हापूरचे आमचे मंडलिक साहेब असतील, या दोघांसाठी जे आहे 3 दिवस जे आहे सतत वेगवेगळ्या बैठका ज्या आहेत या माननीय मुख्यमंत्री महोदयांनी इथे घेतलेल्या आहेत. आणि मला विश्वास आहे पूर्णपणे की शिंदे साहेबांनी जे आहे हे पूर्णपणे ताकद जी आहे ही कोल्हापूरमध्ये लावलेली आहे, हातकणंगलेमध्ये लावलेली आहे.
तर एक शेवटचाच प्रश्न विचारतो, satejpatil जे काँग्रेसचे नेते आहेत त्यांनी मात्र एक गंभीर आरोप केलेला आहे की पंचशील हॉटेलमध्ये ज्या ठिकाणी मुख्यमंत्री थांबले होते त्या ठिकाणी काही अधिकारी जे आहेत ते रात्री उशिरा येऊन भेटले होते आणि त्या संदर्भातच आपण निवडणूक आयोगाकडे तक्रार करणार असल्याचं त्यांनी म्हटलेलं आहे. याकडे कशा पद्धतीने?
बघा, मला वाटतं हे इलेक्शन आहे, निवडणूक आहे, याच्यामध्ये आरोप प्रत्यारोप होतच राहणार आहेत. मला वाटतं सगळ्याच आरोपांकडे जे आहे ते गंभीरतेने पाहण्याची गरज नाही. आणि मला वाटतं मुख्यमंत्री आहेत ते या राज्याचे, त्यांना माहिती आहे की काय केलं पाहिजे आणि काय नाही ते.
कॅमेरामॅन ओंकार वळवडेसह शेखर पाटील, pudhari news, कोल्हापूर.